नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, 2 डिसेंबर 2024 पासून 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वितरण हे होणार असल्याची माहिती आता सध्या कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढच्या आठवड्यामध्ये म्हणजेच 2 डिसेंबर 2024 पासून खरीप हंगाम 2024च्या 25% अग्रिम आणि 25% वैयक्तिक क्लेमच्या पीक विम्याचं वितरण हे राज्यातील कोणत्या जिल्ह्यामध्ये होणार, याचबरोबर त्या जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहेत, त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना किती कोटी रुपये निधी प्राप्त झालेला आहे, किती कोटी रुपये वाटपाला सुरुवात होणार आहे, त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हेक्टरी किती रुपये अनुदान भेटणार आहे, याचबरोबर 2 डिसेंबरपासून कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये या पीक विम्याचं वितरण होणार, याचबरोबर मित्रांनो हे अधिकृत असं अपडेट पुढारी वृत्तसेवेच्या माध्यमातून हे देण्यात आलेले आहे आणि याचीच माहिती जिल्ह्याने आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवंडकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच आमचे नवनवीन शेती संबंधित व्हिडिओ पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम 2024चा 25% अग्रिम आणि 25% वैयक्तिक क्लेमच्या पीक विम्याचं वितरण 2 डिसेंबरपासून होणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, पहिला जिल्हा आहे परभणी आणि मित्रांनो परभणी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या माहितीनुसार परभणी जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वितरण होणार आहे. आपण जर पाहिलं तर परभणी जिल्ह्यातील 7 लाख शेतकऱ्यांना 25% अग्रिमचा पीक विमा कापूस, सोयाबीन, तूर, मूग, उडीद आणि खरीपाची ज्वारी या सर्व पिकासाठी 7 लाख शेतकऱ्यांना 350 कोटी रुपयाच्या पीक विम्याचं वितरण जवळपास 2 डिसेंबर 2024 पासून होणार असल्याची माहिती परभणी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या माध्यमातून माहिती देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, दुसरा जिल्हा आहे हिंगोली आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर करण्यात आलेला होता आणि हिंगोली जिल्ह्यातील 3,07,000 शेतकऱ्यांना 150 कोटी रुपयाचा सोयाबीन या पिकाचा 25% अग्रिमचा पीक विमा 2 डिसेंबर 2024 पासून याचं वितरण होणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. एकंदरीत परभणी जिल्ह्यातील 3 लाख, एकंदरीत हिंगोली जिल्ह्यातील 3,07,000 शेतकरी हे जवळपास 30 महसूल मंडळातील आहेत आणि फक्त सोयाबीन पिकाचाच पीक विमा हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भेटणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे यवतमाळ आणि यवतमाळ जिल्ह्यातील 110 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वितरण 2 डिसेंबर 2024 पासून होणार असल्याची माहिती सुद्धा आता देण्यात आलेली आहे. यवतमाळमध्ये आपण जर पाहिलं तर कपाशी आणि सोयाबीन या दोन पिकाचा 25% अग्रिमचा पीक विमा 2 डिसेंबर पासून वाटप होणार आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे जालना आणि जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा जालना जिल्ह्यातील 42 महसूल मंडळामध्ये 2 डिसेंबर पासून या पीक विम्याचं वितरण होणार आहे. जवळपास 3 लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना सोयाबीन या पिकाचा 25% अग्रिमचा पीक विमा जालना जिल्ह्यामध्ये वाटप केला जाणार आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे नांदेड आणि नांदेड जिल्ह्यातील 7 लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना 25% अग्रिमचा पीक विमा नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भेटणार आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा सरसकट म्हणजे सर्वच्या सर्व पिकासाठी 25% अग्रिमचा पीक विमा 7 लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना जवळपास 400 कोटीपेक्षा जास्तचा निधी नांदेड जिल्ह्याला भेटणार आहे आणि 2 डिसेंबरपासून या पीक विम्याचं वितरण सुद्धा नांदेड जिल्ह्यामध्ये होणार आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त आपण जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा वैयक्तिक क्लेमच्या पीक विम्याचं वितरण सुरू होणार आहे. याचबरोबर आपण जर पाहिलं तर वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा वैयक्तिक क्लेमच्या पीक विम्याचं वितरण होणार आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा पीक विम्याचं वाटप होणार आहे. याचबरोबर आपण जर पाहिलं तर अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा या पीक विम्याचं वितरण होणार आहे. याचबरोबर आपण जर पाहिलं तर धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा या पीक विम्याचं वितरण होणार आहे. याचबरोबर अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा या पीक विम्याचं वितरण होणार आहे. याचबरोबर लातूर जिल्ह्यातील एकंदरीत 60 महसूल मंडळातील जे काही वैयक्तिक क्लेमधारक शेतकरी आहेत, ज्यांचे क्लेम पात्र आहेत, त्याही शेतकऱ्यांना लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 2 डिसेंबरपासून या पीक विम्याचं वितरण होणार असल्याची माहिती सध्या देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे पुण्यश्लोक अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर आणि या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सुद्धा वैयक्तिक क्लेमच्या पीक विम्याचं वितरण हे केलं जाणार आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे सोलापूर आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा या पीक विम्याचं वितरण हे केलं जाणार आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा नागपूर आणि नागपूर जिल्ह्यातील जवळपास 50,000 पेक्षा जास्त शेतकऱ्यांना या वैयक्तिक क्लेमच्या पीक विम्याचं वाटप हे होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर राज्यातील 5 जिल्ह्यामध्ये 25% अग्रिम, ज्यामध्ये हिंगोली आहे, जालना आहे, नांदेड आहे, परभणी आहे, यवतमाळ आहे, या 5 जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वितरण 2 डिसेंबरपासून होणार आहे आणि उर्वरित जिल्ह्यामध्ये सुद्धा 25% वैयक्तिक क्लेमच्या पीक विम्याचं वितरण सुद्धा 2 डिसेंबरपासूनच होण्याची शक्यता ही मोठ्या प्रमाणामध्ये आहे. तर मित्रांनो, आता ह्या कोण्या विमा कंपनीच्या माध्यमातून याचं वाटप होणार याची माहिती आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. याच्यामध्ये पहिली विमा company Oriental General Insurance Company Limited या विमा कंपनीच्या माध्यमातून या पीक विम्याचं वितरण होणार आहे. दुसरी विमा कंपनी AIC म्हणजेच भारतीय कृषी विमा कंपनी, भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून सुद्धा या पीक विम्याचं वितरण होणार आहे. तिसरी विमा कंपनी HDFC Ergo company या विमा कंपनीच्या माध्यमातून हिंगोली असेल किंवा इतर जिल्हे असतील त्या जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. याचबरोबर चौथी विमा company Universal Sompo General Insurance Company Limited या जिल्ह्यामध्ये सुद्धा पीक विम्याचं वितरण होणार, या विमा कंपनीच्या माध्यमातून सुद्धा पीक विम्याचं वितरण होणार आहे. पाचवी विमा कंपनी आहे ICICI Lombard General Insurance Company Limited या विमा कंपनीच्या माध्यमातून सुद्धा पीक विम्याचं वितरण होणार. SBI लाईफच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. रिलायन्स कंपनीच्या माध्यमातून सुद्धा वाटप होणार आहे. युनायटेड इंडिया कंपनीच्या माध्यमातून सुद्धा वाटप होणार आहे. Cholamandalam MS General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये या पीक विम्याचं वितरण हे होणार असल्याची सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर आता हे झालं 25% अग्रिमच्या पीक विम्याचं वाटप, परंतु याच्या व्यतिरिक्त हिंगोली जिल्ह्याचा दुसरा प्रस्ताव आहे अतिवृष्टी नुकसान भरपाईचा आणि हिंगोली जिल्ह्याचा प्रस्ताव जो आहे जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून विभागीय आयुक्तांना आणि विभागीय आयुक्तांच्या माध्यमातून शासनाला तो प्रस्ताव पाठवण्यात आलेला आहे. एकंदरीत हिंगोली जिल्ह्यामध्ये सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाली होती, ज्यामध्ये आपण जर पाहिलं तर 2 सप्टेंबरपासून ते 8 सप्टेंबरपर्यंत भरपूर जवळपास 100 मिलीमीटरच्या पेक्षा जास्त जवळपास 150 ते 200 मिलीमीटर भरपूर भागामध्ये हिंगोली जिल्ह्यामध्ये पाऊस पडला आणि एकंदरीत हिंगोली जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. एकंदरीत हिंगोली जिल्ह्याचा जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून 429 कोटी रुपयाचा अतिवृष्टी नुकसान भरपाईचा प्रस्ताव हे विभागीय आयुक्तांच्या माध्यमातून शासनाला पाठवण्यात आलेला आहे आणि आता सरकार स्थापन झाल्यानंतर तो प्रस्ताव मंजूर होऊन त्याची अतिवृष्टी नुकसान भरपाई सुद्धा भेटणार आहे. याचबरोबर आपण जर पाहिलं दुसरं अपडेट म्हणजे अतिवृष्टी नुकसान भरपाईचंच आहे. त्यामध्ये आपण जर पाहिलं तर परभणी जिल्ह्यामध्ये पीक मात्र मंजूरच आहे. जवळपास 7 लाख शेतकरी यांना 350 कोटी रुपयाचा 52 महसूल मंडळामध्ये वाटप होणार. परंतु याच्या व्यतिरिक्त परभणी जिल्ह्यामध्ये आचारसंहितेपूर्वी जवळपास 4 ऑक्टोबर रोजी एक GR काढला होता. त्या GRमध्ये जवळपास 5,84,000 शेतकऱ्यांना अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर केली होती आणि परभणी जिल्ह्यातील जवळपास 5.5 लाख शेतकऱ्यांना जवळपास 584 कोटी रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर केली होती. आणि त्यानंतर काही शेतकऱ्यांना KYC पूर्ण झाले आणि KYC पूर्ण झाले, आपला CSC केंद्रावर जाऊन KYC पूर्ण केली, परंतु अतिवृष्टी नुकसान भरपाई अतिवृष्टीचं अनुदान त्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आचारसंहितेमुळे आलं नाही. परंतु आता हे अतिवृष्टी अनुदान सुद्धा परभणी जिल्ह्यामध्ये 2 डिसेंबरपासून वाटप होणार. म्हणजे परभणी जिल्ह्यामध्ये 2 डिसेंबरपासून पीक विमा पण वाटप होणार आणि अतिवृष्टी नुकसान भरपाई पण परभणी जिल्ह्यामध्ये वाटप होणार असल्याची माहिती परभणी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या माध्यमातून माहिती देण्यात आलेली आहे. आणि हे अधिकृत असं अपडेट पुढारी वृत्तसेवेच्या माध्यमातून परभणी जिल्ह्याचं सांगण्यात आलेलं आहे. आणि याच्या व्यतिरिक्त आपण जर पाहिलं तर प्रमुख 5 जिल्ह्यामध्ये अग्रिमचा पीक विमा आणि उर्वरित जिल्ह्यामध्ये वैयक्तिक क्लेमच्या पीक विम्याचं वितरण सुद्धा पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये होणार असल्याची माहिती सध्या देण्यात आलेली आहे. तर ही महत्त्वाची आणि अतिशय आनंदाची बातमी शेतकऱ्यांसाठी आलेली आहे. आणि आता याचं वितरण सुद्धा आता होतंय का हे सुद्धा पाहणं तितकंच अत्यंत महत्त्वाचं आहे आणि गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपण खरीप हंगाम 2024च्या 25% अग्रिमच्या वाटपासंदर्भात डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.